शेताला जाण्यासाठी शेतरस्ते नसणे ही शेतकऱ्यांची एक मोठी समस्या आहे. ही समस्या दूर करण्यासाठी शासनाने एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता शेतरस्त्यांची समस्या दूर होणार आहे. त्याचबरोबर हे शेतरस्ते आता अधिकृत होणार आहेत. त्यामुळे शेतरस्त्यावरून शेतकऱ्यांमध्ये जे वाद होत होते ते आता होणार नाहीत. तर मग चला, शासनाने काढलेला हा नवीन जी आर काय आहे ते पाहू.
तर शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र शासनाने दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शेतरस्त्याबाबत एक महत्त्वाचा शासन निर्णय घेतला आहे. त्यानुसार शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबतची सातबारावर नोंद घेण्यासंदर्भात दिशानिर्देश देण्याबाबत शासनाने हा नवीन जी आर काढलेला आहे. या जी आरनुसार महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार सीमावरून शेतरस्ता देण्याची तरतूद केलेली आहे. परंतु ज्यावेळी हा कायदा अस्तित्वात होता त्यावेळी शेती ही पारंपरिक पद्धतीने केली जात होती आणि त्यावेळेस बैलजोड्या, बैलगाड्या इत्यादी पद्धतीने वाहतूक होत होती. पण आता यांत्रिकीकरणामुळे शेती ही आधुनिक व प्रगतिशील झालेली आहे आणि शेतीमध्ये यंत्रांचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला असल्यामुळं शेतीला रस्त्यांची मोठी गरज निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मग अरुंद पायवाटा, बैल बैलगाडींचे मार्ग हे आता या मोठ्या अवज अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी अपुरे ठरत आहेत आणि त्यामुळे यांत्रिकीकरणाच्या फायद्यांना मर्यादित हे असे जुने रस्ते करत आहेत. म्हणून शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजे मोठे कृषी अवजारे जसे की ट्रॅक्टर असेल, रोटावेटर असेल, हार्वेस्टर असेल इत्यादी वाहनांची वाहतूक करण्यासाठी आणि हे माल जलदरित्या बाजारपेठेपर्यंत पोहोचण्यासाठी तसेच आदाने शेतरस्त्यांपर्यंत आणि प्रदाने बाजारपेठेपर्यंत पोहोचविण्यासाठी मोठ्या रुंदीचे आणि चांगले शेतरस्ते निर्माण करण्याची गरज ओळखून शासनाने हा नवीन जी आर काढलेला आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाचे कलम पाचनुसार शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी योग्य रस्ता मिळविण्याचा हक्क आहे. सदर रस्त्यांच्या नोंदी कोणत्याही अधिकार अभिलेखात होत नसल्या कारणामुळं अनेक वाद निर्माण होत होते. शासनाच्या निदर्शनास ही बाब आल्यामुळे आता हे शेतकऱ्यांचा हा जो काही मोठा प्रश्न आहे शेतरस्त्यांचा, तो दूर करण्यासाठी आणि शेतरस्त्यांची अधिकृतपणे सातबारावर नोंद घेण्यासाठी शासनाने या जी आरनुसार दिशानिर्देश दिलेले आहेत. या जी आरचे काही महत्त्वाचे भाग आहेत. तर या जी आरमध्ये काय सांगितलेले आहे शासनाने, तर त्यामधील महत्त्वाचा एक भाग म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार कारवाई करताना सक्षम अधिकाऱ्यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. म्हणजे पूर्वी जे छोटे रस्ते होते शेतरस्ते, ते आता अधिक रुंद होणार आहेत. त्यांची रुंदी किमान तीन ते चार मीटर एवढी असणार आहे. आणि मग हे शेतरस्ते उपलब्ध करून देण्यामागचा उद्देश हा आहे की मोठाली अवजड वाहनं देखील शेतरस्त्यांपर्यंत गेली पाहिजेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचा ऊस कारखान्यामध्ये कारखान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी मोठे ट्रॅक्टर्स आणि मोठाली वाहनं वापरावी लागतात. अशावेळी हे छोटे शेतरस्ते हे कमी पडत होती, अनेक प्रश्न निर्माण होत होते. म्हणून हा शासन निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे या शासन निर्णयानुसार शेतरस्त्यांची जी रुंदी आहे ती तीन ते चार मीटर एवढी असणार आहे आणि हा महत्त्वाचा एक निर्णय म्हणता येईल. आणि त्याचबरोबर याच निर्णयामध्ये दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे या निर्णयात एकशे त्रेचाळीसमध्ये या निर्णयानुसार एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलम पाचनुसार वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्यांची अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कामध्ये नोंद घेण्याबाबतची ही महत्त्वाची तरतूद या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे ह्या शेतरस्त्याची नोंद आता सातबारावर देखील घे घेतली जाणार आहे. म्हणून पूर्वी जे काही शेतरस्त्यावरून वाद होत होते किंवा शेतरस्त्यावरून अनेक समस्या निर्माण होत होत्या त्या आता होणार नाहीत. त्याचबरोबर एक महत्त्वाचा शासन निर्णयामध्ये उल्लेख या ठिकाणी दिसून येतो तो हा की ह्या शासन निर्णयानुसार जे काही अर्ज प्राप्त झालेले आहेत वेगवेगळ्या तक्रारींचे, त्या अर्जावर निर्णय घेण्यासाठी नव्वद दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे नव्वद दिवसाच्या आत ह्या अर्जावर निर्णय घेतला जाईल. म्हणजे सरकार आता अधिक कार्यशील आणि वेगानं काम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. नव्वद दिवसामध्ये सदर अर्ज निर्णयांकित करण्यात यावा अशा संदर्भाने देखील निर्देश या जी आरनुसार देण्यात आलेले आहेत. म्हणजेच आता शेतरस्त्यांच्या बाबतीतला हा मोठा प्रश्न निकाली काढण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होईल. आता शेतरस्ते अधिक विस्तृत होतील, मोठे होतील आणि त्याचा एकूणच फायदा शेतकऱ्यांना होईल. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारची आणि अद्ययावत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.